हे पहा पत्राचे घर इकडं. हे का, हे इकडं पहा पत्राचे घर इथं. हे मा बहिणीचं घर आहे. हे माया भाषेचे घर आहेत. हे बा नाही भाषाचेच म्हणतो, सॉरी सॉरी, मुलाचे घर आहेत हे. माझ्या मुलाचे घर, माझ्या बहिणीच्या मुलाचे घर. हे घरकुल आलेलं आहे. हे पहा, हे मोठ्या मुलाचं घर हे. हे का, हे धुणं वाळू घालून राहिले. इथं धुणंही वाळू घालायला वाळा लागलं धुणं, कामाला जा लागते म्हणून. ह्या पाय शेळ्या आहेत, मुलाच्या माझ्या शेळ्या आहेत. आमची सुनबाई सोडणार आहे शेळ्या, नेणार आहे चारायले. याच्यातनी पिल्ले येत, पिल्लू आहे याच्यातनी. हे पहा पिल्लू आहे, हे का दिसून राहिलं का पिल्लू? हे पिल्लू आहे. हे एक हे हे घरकुल पहा किती छान घरकुल, मोठं घरकुल बांधणं चालू आहे. इथं एक मुलगा राहते. हे बांधायचं, इथं घरकुल आलं, हे बांधायचं. पण सध्याची पा परिस्थिती कशी आहे कमेंट करून सांगा, छान आहे का म्हणून. हे घर या मुलाचं आहे.
याचे तीन तेरा नऊ बारा व्हायला लागले. एक जाते तर एक येते आणि एक जाते ते.
हे पा इकडलं इकडलं आहे ना, इकडलं फोन कानाला लावला तो आमचा मुलगा आहे.
त्यांचं घर आज ते चाललं हे लोक नुसतं घरात ते.
हा बाई मुलगा आहे आमचा, इकडं फोन लावला आहे. पा तिथं पण शेळ्या आहेत.
इकडे पाय दाखव.
इकडून आली ना काढून. हे बा शेळ्या चालल्या. गवारं गेलं पुढे, आता शेळ्याचं गवारं चाललं. हे का हा बा शेळ्या, भरपूर शेळ्या. म्हशीचं गवारं, शेळ्याचं गवारं, या डोंगरकिनीत गाईचं गवारं खूप खूप आहे इथं. पाय बैल किती छान आहेत, एका जोडीच रंगे शिंगी सारखेच आहेत. टाटा बिर्ला जोडी. हे पाय इकडे शेती आहे, हे पाय इकडे बैल आहेत, हे पाय इकडे घर आहेत, इकडं गहू आहे, हे का इकडे गहू आहे, इकडं तूर मोडायची राहिली, हे का इकडं राहिली. हे पाय हे बैल आहेत इकडं. डोंगरकिनीचं वातावरण, माहेर आहे माझं डोंगरकिनी. हे का इकडं तुरी राहिल्या मोडायच्या.
भरपूर तुरी राहिल्या, पण ही तुरीला काय नाही, अं, म्हणजे कशानं धुईनं गेली का काय का वाळले काय. असं वातावरण आहे इकडं. इथं घर बांधणं चालू आहे घरकुलाचं, घरकुल. हे पा भीती, पूर्ण घर मातीचंच आहे, हे का पूर्ण बाई इथून तिथं मातीचंच घर आहे. <laughs> मीच मीच बाई मातीचं घर आहे.
खरंच का? या मग मथारी घरी शे. मथारी घरी शे, मथारी दाखवून चोरतो मग.
हे घर आहे इथं आपली बहीण राहते इथं. का पाणी येत होता म्हणून याले लावून घेतले ते हे मेन कापड. इथं बाज मोडली. ही मुलाचीच मुलगी हे. पाय इथं कशा भरपूर पपया आल्या. इकडं पा लेंडी आहे तिकडं, म्हणजे नाला आहे, नाल्याला लेंडी म्हणतात.